आज आपण चटपटीत असे 3 प्रकारचे काप करणार आहोत. हे काप असे केलेत ना तर डाळ भात बरोबर तुम्हाला दुसऱ्या भाजीची गरज नाही आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मी याला पारोशी किंवा घोसाळी बोलते, तुम्ही याला काय बोलता ना ते कमेंट करून सांगा. आज आपण ह्या घोसाळी म्हणजे पारोशी, आपला हा लालवाला भोपळा म्हणजेच काशी भोपळा आणि केळं ह्याचे काप करणार आहोत. ह्यांना पहिले स्वच्छ धुवायचे आणि सोलून घ्यायचे. हे पारोस आहे ना, त्याच्यावरचं आपल्याला हे असं सुरीने काढून घ्यायचं आहे. त्याच्यावरची ही घाण आहे ना ती आपल्याला काढून घ्यायची. त्या मागचा पुढचा भाग आहे तो कापून टाकायचा. कधी कधी ना ही पण कडू असतात, तर थोडंसं असं टेस्ट करून बघायचं कडू आहे का म्हणून. जेवढी कापून मोठी करायची असतील ना तसे त्याचे तुकडे करून घ्यायचे. अशा पद्धतीने त्याची कापं करून घ्यायची आणि ह्याला ना पाण्यात टाकायचं. त्याच पद्धतीने आपण भोपळ्याचे पण करणार आहोत. त्याच्यावरच्या ज्या बिया आहेत ना हा भाग काढून घ्यायचा, सोलून घ्यायचा. तुम्ही पाहिजे तर हे साल काढलं नाहीत ना तरी पण चालेल, खूप साल पण खूप छान लागतं. भोपळा घेताना ना चांगला असा चौकोनी जाडजूड बघून घ्यायचा, म्हणजे ना त्याची कापं चांगली निघतात आणि मोठी मोठी पण निघतात. जास्त जाडी नाही, जास्त पातळी नाही. एकदम पातळ करायची नाही, एकदम पातळ केलीत ना तर ती खायला मजा नाही येणार मग. याला पण पाण्यात टाकायचं. त्याच पद्धतीने केळं आहे ना ते पण आपल्याला सोलून घ्यायचं आहे. त्याचे पण आपल्याला काप करून घ्यायचे, थोडे जरासे जाडसरच करायचे. त्यांना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि चांगले नितळून घेतले. छोटा अर्धा चमचा हळद, छोटे 4 चमचे घरचा लाल मसाला, एक 4 पिंच हिंग, छोटा अर्धा चमचा काळी मिरी पावडर, छोटा 1.5 चमचा चाट मसाला, 2 चमचे आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आपल्या चाट मसाल्याला पण मीठ आहे, तो अंदाज घेऊन मीठ घालायचं. याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं. सर्व फोडीना मसाला चांगला लागला पाहिजे. सर्व फोडीना चांगला आपला मसाला चोळून झालेला आहे. आता आपण त्यांना फ्राय करणार आहोत. इथे मी 4 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 4 चमचे रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये ना छोटा 1 चमचा चाट मसाला घालायचा आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आणि चिमूटभर अशी हळद घालायची. काप फ्राय करण्यासाठी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये तेल घालायचं. याला तेल पसरवून घ्यायचं. त्यातलेच एक काप घ्यायचे. मी ते केळ्याचे घेतलेत, तुम्ही कोणतेही घेतलेत ना तरी चालेल. चांगले असे घोळवून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण सर्व कापांना रवा लावायचे आणि फ्राय करून घ्यायचे आहेत. एका साईडने शेकले ना की त्यांना पलटी करायची. दोन्ही साईडने चांगले शेकले त्यांना काढून घ्यायचे. हे काप आहेत ना ते गरम गरम डाळ भात आणि हे काप खूप छान लागतात. दुसऱ्या भाजीची याला गरज नाही आहे. आजचे जर तुम्हाला हे काप आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.